विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, पण या निकालावरून ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी आपल्याला मैदानात उतरलेली दिसते. तर 76 लाख मतं आली कुठून या प्रश्नासह काँग्रेस मैदानात उतरली. तिकडे मनसेने सुद्धा या मुद्द्यावरून नाराजीचा सूर आवळलाय. राज्यातील बऱ्याच गावात मतदान केंद्रावर मतदानात तफावत असल्याचा मतदार आणि मतदानाची संख्या जुळत नसल्याचा आरोप करण्यात येतोय. त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात न्याय मागितला जातोय. तर दुसरीकडे आता शरद पवार गटाने थेट मैदानातच उडी घेतली आहे. धाराशिव जिल्ह्यातील परंडा मतदारसंघात फेर मतमोजणीची मागणी शरद पवार गटाचे उमेदवार राहुल मोटे यांनी केली आहे. परंडा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना झाला होता. या मतदारसंघात राहुल मोटे यांचा 1509 मताने पराभव झालाय. त्यामुळे त्यांनी फेर मतमोजणीची मागणी केली असून त्यासाठी 8.5 लाख रुपये त्यांनी निवडणूक विभागाकडे जमा केले.